विद्यासागर कला महाविद्यालय, खैरी, रामटेक येथे पाच सप्टेंबर हा दिवस शिक्षक दिन म्हणून उत्साहात साजरा करण्यात आला. संपूर्ण देशात माजी राष्ट्रपती सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस हा शिक्षक दिन म्हणून साजरा करण्यात येतो. महाविद्यालयाचे कार्यकारी प्राचार्य डॉक्टर सुरेश सोमकुवर यांची महाविद्यालयात नियमित प्राचार्य म्हणून नियुक्ती झाल्याबद्दल महाविद्यालयातर्फे त्यांचा शाल, श्रीफळ आणि वृक्षभेट देऊन सत्कार करण्यात आला. शिक्षक दिनाचं औचित्य साधून विद्यासागर कला महाविद्यालयात सांस्कृतिक विभागातर्फे विद्यार्थ्यांसाठी स्वयंशासन या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. विद्यार्थ्यांनी महाविद्यालयाचा संपूर्ण कारभार आपल्या हाती घेत प्राचार्य, प्राध्यापक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांची भूमिका वठवीत शिक्षक दिनाच्या कार्यक्रमाला साजरं केलं. यानंतर संपन्न झालेल्या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी शिक्षक आणि कर्मचारी बनून त्यांना आलेल्या अनुभवाचं वर्णन आयोजित सत्कार कार्यक्रमात केलं. प्रस्तुत कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुरेश सोमकुवर उपस्थित होते. प्रमुख मार्गदर्शक म्हणून मराठी विभाग प्रमुख डॉक्टर गिरीश सपाटे आणि डॉक्टर सावन धर्मपुरीवार उपस्थित होते. याप्रसंगी महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक वृंदांचा आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी सर्व शिक्षक बनलेल्या विद्यार्थ्यांनी आपले अनुभव कथन केले. महाविद्यालयातील डॉक्टर ज्योती कवठे, सांस्कृतिक कार्यक्रम प्रमुख डॉक्टर रवींद्र पानतावणे, डॉक्टर सतीश महल्ले, डॉक्टर आशिष ठाणेकर, डॉक्टर विलास जायभाय, प्राध्यापक गंगा मोठे ठकरेले, तसेच शिक्षकेतर कर्मचारी संजय डोंगरे, युनुस पठाण, ललित कनोजे, रफिक कुरेशी, ज्ञानेश्वर हटवार तसेच विद्यार्थी प्राचार्य बनलेली सेजल कुंभलकर उपस्थित होते. महाविद्यालयातील मराठी विभाग प्रमुख डॉक्टर गिरीश सपाटे, डॉक्टर सावन धर्मपुरीवार, डॉक्टर ज्योती कवठे, डॉक्टर रवींद्र पानतावणे, डॉक्टर सतीश महल्ले, डॉक्टर आशिष ठाणेकर, डॉक्टर विलास जायभाय, प्राध्यापक गंगा मोंठे यांनी मनोगतातून विद्यार्थ्यांना मौलिक मार्गदर्शन केलं. आपल्या अध्यक्षीय भाषणातून डॉक्टर सुरेश सोमकुवर यांनी कार्यक्रमाच्या सुंदर आयोजनासाठी विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं. याप्रसंगी विद्यार्थी प्राचार्य बनलेल्या सेजल कुंभलकर हिने आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांना आलेला अनुभव कथन केला. या कार्यक्रमाला महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचं संचालन माधुरी कुमरे हिने केलं आणि आभार कोमल हिने मानले. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.